नमस्कार मित्रांनो, हिडन एचच्या तिसऱ्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हा आहे यशवंतगड, कोकणच्या कुशीत लपलेला एक वीर योद्धा. इतिहासाच्या पानात जरी याची नोंद फारशी नसेल तरी ह्या किल्ल्याने कित्येक झुंजी अनुभवल्या आहेत. शिवकालीन यशवंतगड हा एक दुर्ग आहे जिथून समुद्र संपर्क साधता येत असे. स्थानिकांच्या मते इथे लपवले होते काही गुप्त संदेश, तर काही म्हणतात इथे झाली होती एका विश्वासघाताची सुरुवात. आज यशवंतगड शांत आहे, पण त्याच्या काळात त्याने वादळे पाहिली आहेत. तो बोलत नाही, पण इतिहासाच्या वाऱ्यात त्याचा आवाज अजूनही घुमतो. हा आहे महाराष्ट्राचा लपलेला वारसा. यशवंतगडावरील माहितीचा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या हिडन एच या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.